श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आज मी काही असे नियम सांगणार आहेत जे की तुमच्या आयुष्यात खूप कामात येते. पहिला नियम म्हणजे की रोज पूजा करताना हे नियम पाळावेत. दिवा लावताना दोन वातीची एक वात करून लावावी. अन्नपूर्णी देवी नेहमी तांदळात ठेवावी. घरात कधीच अन्नाची कमतरता भासत नाही. घरातून बाहेर जाताना तसेच घरातनं आत येताना देवाचे नेहमी दर्शन करावे. याने तुमच्या घरात नेहमी सुख समृद्धीचं वातावरण कायमचं राहतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी नेहमी त्यांच्या भक्तांना सांगत असतात की तुम्ही फक्त कर्म करत जा, फळाची अपेक्षा नका करू. कर्म करणे हे तुझं कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. यामुळे आपण आपल्या आयुष्यात नेहमी कर्म करावे, तेही चांगले कर्म करावेत. महिलांनी हे लक्षात ठेवावं की बाहेर तुळशीला किंवा घरामध्ये जेव्हाही तुम्ही दिवा लावशाल तर या मंत्राचा तुम्ही नक्की जप करावा. तो मंत्र असा आहे की शुभ करोती कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या मंत्राचा जाप नेहमी करावा आणि रोज करावा. घरामध्ये नेहमी किटकिट असते किंवा चिडचिड असतं, मन कधीही प्रसन्न राहत नाही, नकारात्मक ऊर्जेचा भास होतो, तर या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. दरवाजासमोर चप्पलांचा ढीग लावू नका. घरात कापूर आणि लवंग नक्की जाळावा. किचनमध्ये कधीही गोळ्या आणि औषधी ठेवू नका. टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद असावा. घर नेहमी स्वच्छ ठेवा, मन तुमचं प्रसन्न राहील. घरात नकारात्मक गोष्टी कधीही बोलू नये. असं केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. या छोट्या गोष्टी तुम्ही कधीही लक्षात ठेवाव्यात. पहिली की शेवटची चपाती कधीही छोटी बनवू नये. कुत्र्याला कधीच पाय मारू नये. चुकीने लागला तरी प्रणाम करावा. गाईला कधी वाईट बोलू नये, ती लक्ष्मी असते. आणि बाथरूमचा दरवाजा कधीही बंद असावा. जाणून घ्या घरामध्ये रामायणाची आणि भगवद्गीतेचे पाठ केल्याने काय होते. ज्या घरामध्ये महिन्याला रामायणाचे पाठ केले जाते तिथे कधीच अकाल मृत्यू होत नाही. ज्या घरामध्ये भगवद्गीतेचे पाठ केले जाते त्या घरातून रोग दूर होतात. आणि ज्या घरात रोज संध्याकाळी दिवा लावला जातो तिथे धन संपत्तीची कधीही कमी भासत नाही. आरोग्य सर्वांचं चांगलं राहतं. लक्ष्मीची कधीही कमी भासत नाही. असे काही नियम महिलांनी नक्कीच पाळावेत. एकादशीला भात तांदूळ शिजवू नये. एकादशीला वांग्याची भाजी कधीही चुकूनही करू नये. संध्याकाळी दहीचं सेवन करू नये. संध्याकाळी कुणाला दही किंवा दूध देऊ नये आणि द्यायचंही असेल तर त्यात कोळसा टाकून द्यावेत.
स्वामी जेवणाचेही काही नियम सांगतात. राग व संताप आलेला असताना जेवण करू नये. हात पाय स्वच्छ धुवून जेवायला बसावे. जेवण्याआधी देवदेवतांचे नामस्मरण करावे. जेवताना मजाक व गप्पा कधीही करू नये. आणि सगळ्यात प्रथम म्हटलं की चप्पल आणि बूट घालून कधीही जेवू नये. आपले स्वामी भक्तांना नेहमी सांगतात, मला माहीत आहे तू संकटात आहे, कुणीही साथ देत नाही, उद्याची चिंता तुला आज सतावते, चिंता करू नको, माझं नामस्मरण करून झोप, येणारा प्रत्येक दिवस चांगला राहील, असं स्वामी त्यांच्या भक्तांना सांगतात. घरात पैसा टिकत नसेल तर हा उपाय नक्कीच करावा. अनेकांच्या जीवनात अडचणी येत असतात. घरात पैसे टिकत नसेल तर महादेवाच्या शिवलिंगला एकवीस मोहरीची फुले अर्पण करावीत. अशाने घरात पैशाचा प्रवाह वाढतो आणि महादेवी प्रसन्न होतात. पूजा झाल्यानंतर कापूर नक्कीच जाळावा. पूजा करताना तर आपण दिवा जाळतोच, पण कापूरला जास्त महत्त्व मानलं जातं. एक वडी कापूर लावावा. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कापूरचा सुगंध आणि सुख समृद्धी निर्माण करतो. अनेकांनाही माहीतच नाही की देवघरात कासव का असावा आणि जर तुमच्या घरामध्ये कासव नसेल तर कासवाची मूर्ती आणून देवघरामध्ये नक्कीच स्थापित करा. कासव हे गंगे मातेचं वाहन आहे. देवघरात कासव ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. घरात कासव असल्या असल्यास येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि घरात धन संपत्तीचा प्रवाह निर्माण होतो. कासव ठेवताना नेहमी तो पाण्यातच असावा. उघडा कासव किंवा हवेमध्ये कासव कधीही ठेवू नये. तो पूर्ण पाण्यामध्ये बुडलेलाच असावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हटलं की देवघरामध्ये घट नक्कीच असावा. घटला दुसरं नाव आहे की कळस. आणि ते का असावा की स्वामी सांगतात, अनेक लोकांना नाही माहीत देवघराच्या उजव्या बाजूला घट असावा. घट म्हणजे तांब्यात पाणी आणि त्यावर नारळ. घट स्थापित असावा कारण ते स्वयं लक्ष्मीचं रूप आहे. जिवंत लक्ष्मी घरात ठेवणे म्हणजेच घट स्थापित करणे, हे सर्वांनाच माहिती हवं. आणि घट स्थापित कसं करावं हेही मी तुम्हाला सांगते. वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यावे. स्टीलचा न वापरता तांबा तांबाचा वापरावा. त्या तांबामध्ये अखंड तांदूळ, रुपया, हळदी, कुंकू, सुपारी टाकावी. तांब्याला स्वास्तिक काढावा. तो तांबा तांदळावरती ठेवावा. नारळ हे पाण्याचे असावं आणि त्याची सालटी काढून देठ वरती ठेवून तांब्यात ठेवावं. हे झाल्यानंतर छान अशी पूजा करावी, फुल अर्पित करावे. त्या तांब्यावरती पाच बोटं स्वास्तिकाचे उमठावे हळदी कुंकवाचे आणि अशी तुमची कळस मांडवण्याची योग्य पद्धत ही होऊन जाते. तुम्हीही स्वामी भक्त आहात तर अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.